वाकून काढ नाही तर. इकडे बघ अक्षो, नको. अक्षो बाळा, तुझं नाव काय आहे ग? पूर्ण सांग. माझे नाव अक्षरा Shrikrishna Ubale.
माझे नाव अक्षरा Shrikrishna Ubale.
आणि तू काय काढी ती?
नको.
कोण काढीत तुझे नख?
पप्पा.
पप्पा. तुझ्या पप्पाचं काय नाव आहे?
दत्ता.
दत्ता नाव आहे. आणि तू म्हणतच नाही दत्ता. का बरं म्हणत नाही दत्ता? मला दत्ता का म्हणत नाही तू? मला लय आवडतं.
पप्पा.
पप्पा म्हणते आता. का बरं तू मोठी झाली आता? हं, खरं.
उचला.
कुठं जायचं आहे?
आव.
कुठं जायचं आता? स्कूलला जायचं आहे?
नाही.
हां,
काय
गावाकडे जायचं आहे.
आईला.
आईला इथंच ठेवू आपण. आईला काय करायचं गावाकडं? वा वा वा, छान झालं. हे बघू आता. हम्म.
मला पोचते भीती वाटते.
कायची भीती वाटते तुला?
मला नका नको करायला.
अरे लय घाण असतेच नको वाढल्यावर त्याच्यामध्ये माती बसती. हे बघ घाण, बघ हो बघ हो, घाण घाण माती. अक्षो, अरे अक्षो, तुझ्या फ्रेंडचं काय नाव आहे?
फ्रेंड.
फ्रेंड नाव आहे. आणि अक्षो, तुला गाणं कोणतं म्हणता येतं ग?
Shrikrishna Ubale.
गाणं ग चांदो मामाचं येतं का तुला? म्हण.
तांदोबा तांदोबा.
हां, लिंबोणीच्या झाडामागं
काय
बर, लिंबोणीचं झाड,
कलवंदी
मामाचा वाडा,
थलवंदी
अं, <clears throat> पुन्हा काय? चांदोबा लपला राईत, मामाला नव्हते माहीत.
तातुबाला.
वा, हे पाय बघ, असं हे बोचरं बाळ.
अक्षली, ए अक्षली, मला एक सांग, अं, तुला काय आवडतं ग?
लेम.
हां?
लेम.
म्हणजे?
लेम.
म्हणजे काय लेम?
कॅन्डी आवडते.
कॅन्डी, बापरे. आणखीन काय आवडतं?
मला ढोबळी आवडते.
स्ट्रॉबेरी. अजून?
अजून नाही आवडत मला.
हम्म, आणि लॉलीपॉप कोणाला आवडतं?
मला ऐक मला आईस्क्रीम आवडते.
आईस्क्रीम. आणि हे कॅडबरी कोणाला आवडते?
आईस्क्रीम. मला.
कॅडबरी बी आवडते. आणि हे कोणाला आवडतं ग?
मला.
लॉलीपॉप कोणाला आवडतं?
मला.
आणि मग आवडतं ना म्हणले ना, नाही म्हणले.
तीन तीन.
तीन तीन आवडते.
हां.
आणि अक्षू?
असं खूप मजा आली.
काय काय खाऊन मजा आली?
खाऊन मजा आली, कॅन्डी खाऊन.
कॅन्डी खाऊन मजा आली.
हां.
आणि तुला चटणी खायची का आज थोडी भाजी बरं?
नाही.
का बरं, काय होतं? तिखट लागती?
तिखट.
तुला मीठ आवडतं का गोड? नाही आवडत?
मला पोटी दुखते.
पोट दुखतं होय?
पोटात दुखन.
पोटात दुखून गोड खाल्ल्यावर. बरं अक्षू, मला एक सांग, तुला काय भेंडी आवडते का लोणचं आवडतं?
लोणचं.
लोणचं आवडतं होय. भेंडी का नाही आवडत?
लचीन.
नाही ग, काही म्हणती वेडी. आईला दाखवली. इकडे इकडे एक मिनटं, इकडे एक मिनटं, मला दाखव अशा हातात तुझ्या किती कसे नख झाले. बघू बघू. वाव, किती छान नख झाले.